जय हिंद. मी Brig Hemant Mahajan. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहे तो म्हणजे अफगाणिस्तान, भारत आणि पाकिस्तान संबंध आणि सध्या जे अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये जे वैर चाललं आहे त्याचा भारताला काय फायदा होत आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. आपल्याला कल्पना आहे की ऑप सिंदूर संपलं मे महिन्यामध्ये आणि त्याच्यानंतर आता पुढे काय हा विचार सुरू होता. आपल्या पंतप्रधानांनी म्हटलं होतं की ऑपरेशन सिंदूर हे चालूच राहील आणि मी अनेक वेळा म्हटलेलं आहे की ऑपरेशन सिंदूर हे सध्या तात्पुरतं संपलेलं आहे, परंतु पाकिस्तान ज्या भारत विरोधी कारवाया आहेत त्या चालूच ठेवेल. आणि याच्यामध्ये ज्या काही महत्वाच्या कारवाया पाकिस्तान करतं तर त्याच्यामध्ये एक आहे बांगलादेशी घुसखोरी जी होते बांगलादेशच्या बाजूनी, दुसरी जी आहे की काही दहशतवादी काश्मीरमध्ये आत येण्याचा प्रयत्न करतात ते चालू असतं, आणि इतर ज्याला म्हणायचं नार्कोटिक स्मगलिंग म्हणजे अफूकांच्या चरसता भारताच्या आत पाठवणं ते चालू असतं, आणि भारतामध्ये आपले हस्तक पाठवून वेगवेगळ्या भागामध्ये गडबड करायचे हा प्रकार पाकिस्तानकडनं चालूच असतो. तर सध्या नेमकं काय झालं तर मागच्या आठवड्यामध्ये अफगाणिस्तानचे जे परराष्ट्र मंत्री आहे ते भारतात आले होते. आता हे एवढं महत्वाचं का, कारण हे पहिल्या वेळा झालं जवळजवळ 20 वर्षामध्ये ज्या वेळेला अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री भारतात आले. आपण जर बघितलं की सध्या अफगाणिस्तानमध्ये तालिबानचं शासन आहे आणि ही तालिबानची दुसरी आवृत्ती आहे. आपल्याला आठवत असेल की 2019 साली त्यावेळेला सुद्धा तालिबानचं सरकार होतं अफगाणिस्तानमध्ये, आणि हे सरकार पाकिस्तानच्या बाजूने होतं आणि पाकिस्तानला मदत करायची, आणि अनेक वेळा काही तालिबानचे लढवय्ये हे भारतामध्ये प्रवेश करायचे, खास तर काश्मीरमध्ये दहशतवादाला मदत करण्याकरता. परंतु आता जे तालिबानचं सरकार आलेलं आहे, ज्या वेळेला अमेरिका पळून गेलं अफगाणिस्तानमधून आणि तालिबानची सत्ता आली, तर या सरकारला सध्या जगामध्ये कोणीही पाठिंबा दिलेला नाहीये किंवा त्यांना रेकग्नाइज केलेलं नाहीये, परंतु भारताचे मात्र त्यांच्याशी संबंध आहेत. याचं मुख्य कारण असं आहे की आपल्याला अफगाणिस्तानची जी भूमी आहे त्याचा वापर चीन असो की त्याचा वापर आपला त्याला काय म्हणायचं पाकिस्तान असो किंवा त्याचा वापर इतर कुठलेही शत्रू राष्ट्र म्हणजे समजा पाकिस्तान, समजा अमेरिका यांनी भारत विरोधी कारवाया करता व्हायला नको, हे आपलं सर्वात मोठं तिथे अफगाणिस्तानमध्ये जाण्याचं कारण आहे, कारण ती भूमी भारताविरुद्ध कारवाई करण्याकरता वापरली जाते. आणि आता जे अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री आले होते त्यांनी क्लिअरली सांगितलं की लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिद जे दहशतवादी गट भारताच्या विरोधात काम करतात त्यांना अफगाणिस्तानमध्ये प्रवेश हा दिला जाणार नाही. आणि त्यांची इच्छा होती की जी डेव्हलपमेंटची कामं भारत करतो आहे अफगाणिस्तानमध्ये, ते धरण बांधणं असो की रस्ते बांधणं असो की हॉस्पिटल बांधणं असो, हे सगळी कामं चालूच राहावी आणि भारत आणि अफगाणिस्तानचं जे आर्थिक कोऑपरेशन आहे ते चालू राहावं. याच्याशिवाय त्यांनी हे पण आश्वासन दिलं की कुठल्याही इतर देशांना, अमेरिका असो की पाकिस्तान असो की चीन असो, यांना भारत विरोधी कारवाया अफगाणिस्तानच्या भूमीवरती करायला परवानगी दिली जाणार नाही. तर हे आपल्याकरता एक फार चांगली गोष्ट आहे. लक्षात असावं, ज्यावेळेला दुसऱ्या वेळा तालिबानचं सरकार आलं होतं तर त्यावेळेला पाकिस्तानला फार आनंद झाला होता, कारण त्यांना वाटलं होतं की हे सरकार पाकिस्तानच्या म्हणण्याप्रमाणे काम करेल आणि पाकिस्तानला स्ट्रॅटेजिक डेप्थ नावाचा जो प्रकार आहे तो देईल. स्ट्रॅटेजिक डेप्थ म्हणजे काय? आपण जर नकाशा बघितला पाकिस्तानचा तर आपल्याला दिसेल पाकिस्तानची जी खोली आहे भारत सीमेपासून तर अफगाणिस्तान सीमेपर्यंत ती बेरली 300-400 किलोमीटर आहे. म्हणजे जर पारंपरिक लढाई झाली तर भारत पाकिस्तानचे दोन तुकडे करू शकतो. आणि त्यामुळे पाकिस्तानला नेहमीच भीती वाटते की त्यांचं नौदल किंवा त्यांचं विमानदळ म्हणजे एअरफोर्स गरज पडली तर त्यांना एक मागे राष्ट्र पाहिजे जिथे जाऊन ते आसरा घेऊ शकतील. आणि त्याकरता त्यांना वाटत होतं की अफगाणिस्तान स्ट्रॅटेजिक डेप्थ म्हणजे सामरिक खोली देण्याकरता त्यांना एक अतिशय उपयुक्त असा देश आहे. परंतु थोड्याच वेळामध्ये पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचे संबंध बिघडले. याचं मुख्य कारण आहे की अफगाणिस्तानची 50%हून जास्त पॉप्युलेशन जी आहे ती पठाण आहे किंवा पश्तून आहे किंवा त्यांना पख्तून असं म्हटलं जातं. आणि मग इतर वेगवेगळ्या प्रकारची कझाकी आहे, उझबेकी आहे वगैरे, पण ती रशिया किंवा सेंट्रल एशियन रिपब्लिकच्या बाजूला आहे. जी पॉप्युलेशन पाकिस्तानच्या सीमेला लागून आहे ती मोस्टली पठाण आहे आणि पठाण पण सुन्नी आहेत आणि पाकिस्तानमध्ये सुद्धा जे पठाण आहेत ते सुन्नी आहेत. आणि पाकिस्तानचा एक प्रांत आहे ज्याचं नाव आहे खैबर पख्तूनख्वा. पुन्हा नाव सांगतो, खैबर पख्तूनख्वा. तिथली लोकसंख्या जी आहे ती पठाण आहे आणि यांची इच्छा आहे की पाकिस्तानचा खैबर पख्तूनख्वा यांनी अफगाणिस्तानमध्ये सामील व्हावं आणि ग्रेटर अफगाणिस्तान बनावा. कारण जी ड्युरंड सीमा आहे, जी अफगाणिस्तान आणि पाकिस्तान मधली सीमा आहे, त्याच्या दोन्ही बाजूला पठाणच राहतात आणि या पठाणांनी अफगाणिस्तानचा हिस्सा बनायला पाहिजे. आपल्याला आठवत असेल की खैबर पख्तूनख्वा जो पाकिस्तानचा एक मोठा डोंगराळ प्रांत आहे, त्याचे चीफ मिनिस्टर होते इम्रान खान, जे क्रिकेटर होते, जे नंतर पाकिस्तानचे पंतप्रधान बनले आणि जे सध्या जेलमध्ये आहेत. आणि असं म्हटलं जातं की पाकिस्तानचे ते सर्वात मोस्ट पॉप्युलर असे प्राईम मिनिस्टर आहेत, परंतु त्यांना जेलमध्ये टाकलं कारण ते पाकिस्तानी सैन्याचं ऐकायला तयार नाही. आणि पाकिस्तानच्या सैन्याने पाकिस्तानमध्ये शहबाज शरीफ यांचं सरकार ठेवलेलं आहे की जे सैन्य जे म्हणतं ते ऐकतं. तर आता सध्या झालं काय की तेहरीके तालिबान पाकिस्तान नावाचा जो गट आहे तो अनेक वेळा पाकिस्तानी सैन्यावरती, खैबर पख्तूनख्वावरती हल्ले करत असतो आणि यामध्ये त्यांचं खूप नुकसान होतं. आपल्याला माहिती असेल की पठाण किंवा पश्तून हे अतिशय मोठे लढवय्ये आहेत आणि त्यामुळे त्यांनी पाकिस्तानी सैन्याचं खूप जास्त नुकसान केलेलं आहे. आणि हे नुकसान इतकं जास्त आहे की पाकिस्तानी सैन्याची खैबर पख्तूनख्वा म्हणजे पाकिस्तानच्याच एका भागामध्ये रस्त्याने जायची हिंमत नाही, कारण जर तिथे गेले ते तर त्यांच्यावरती हे तेहरीके तालिबान पाकिस्तान जो अफगाणिस्तान स्थित ग्रुप आहे तो हल्ले करेल. तर हे हल्ले एवढे वाढले आणि या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचं एवढं नुकसान झालं की पाकिस्तानला वाटलं की त्यांनी आता त्यांच्या विरुद्ध कारवाया सुरू कराव्या आणि त्यांनी हवाई दल म्हणजे पाकिस्तानी एअरफोर्सचा वापर करून जे अफगाणिस्तानमध्ये जे बेसिस होते तेहरीके तालिबानचे त्यांच्यावरती त्यांनी हल्ला केला. आणि ज्या वेळेला हल्ला आपण हवेतनं करतो किंवा एअरफोर्सच्या मदतीने करतो तर तो खूपच इनॲक्युरेट असतो. आणि या हल्ल्यामध्ये फारसे तर तेहरीके तालिबानचे लोक मारले गेले नाहीत, परंतु बायका आणि मुलं मात्र खूप मारली गेली आणि यामुळे अर्थातच तालिबानला म्हणजे अफगाणिस्तानला राग आला. 50हून जास्त बायका आणि मुलं मारली गेली असावीत अशा प्रकारचे आकडे समोर येत आहेत. आपण बघितलं तर आज नेमका हिंसाचार हा किती सुरू आहे पाकिस्तानमध्ये. अंतर्गत सुरक्षेचा इतिहास पाकिस्तानमध्ये खूपच जास्त सुरू आहे. आणि आपण जर 2000 म्हणजे गेल्या 10 वर्षाची आकडेवारी बघितली तर आपल्याला दिसतं की जवळजवळ 18,000हून जास्त हिंसक घटनामध्ये जवळजवळ 10,128 पाकिस्तानी सैनिक हे मारले गेले आहेत. आकडा मी पुन्हा सांगतो, 10,128 पाकिस्तानी सैनिक या अफगाणिस्तान पाकिस्तानमध्ये झालेल्या हिंसाचारामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये मारले गेले आहेत. आणि 2025 मध्ये तर हिंसाचार एवढा वाढलेला आहे की 18 ऑक्टोबर पर्यंतची जी आकडेवारी आहे त्याच्यामध्ये 848 वेळा हिंसक घटना घडल्या पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या मध्ये आणि खैबर पख्तूनख्वामध्ये. त्याच्यामध्ये जवळजवळ 948 जे सैनिक आहेत पाकिस्तानचे ते मारले गेलेले आहेत. म्हणजे जे पाकिस्तानचे सैनिक अफगाणिस्तानच्या तालिबाननी मारलेले आहेत ते ऑपरेशन सिंदूरमध्ये मारल्या गेलेल्यांपेक्षा पुष्कळ जास्त आहे. म्हणजे थोडक्यात आता पाकिस्तानला वटणीवरती आणण्याचं काम कोण करत आहे तर तालिबानचे सैनिक किंवा तेहरीक तालिबान पाकिस्तान. तर याच्यामुळे आता पाकिस्तानच्या विरोधात थ्री फ्रंट युद्ध हे सुरू झालेलं आहे. एक तर भारत पाकिस्तानशी त्यांचं वैर काय आहे आणि आपण काय कारवाया करत असतो याची आपल्याला कल्पना आहे. याच्याशिवाय दुसरं जे युद्ध पाकिस्तान लढतं आहे ते म्हणजे पाकिस्तानच्या आत जो बलुचिस्तान नावाचा प्रांत आहे तिथे मोठ्या प्रमाणात स्वतंत्रता मुवमेंट सुरू आहेत आणि त्याच्यामुळे तिथे खूप हिंसाचार सुरू आहे. आणि चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे हा जवळजवळ वापरता येत नाही आहे आणि तो एक पांढरा हत्ती बनलेला आहे जोपर्यंत अफगाणिस्तान करेक्शन पाकिस्तान आणि चीनचा प्रश्न आहे. आणि याच्याशिवाय अफगाणिस्तान पाकिस्तान सीमेवरती तिसरी फ्रंट उघडण्यात आलेली आहे, ज्यामुळे पाकिस्तानचं खूप जास्त नुकसान हे होत आहे. आपण बघितलं तर ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तान अमेरिकेचा एक मोठा महत्वाचा मित्र बनला अशा प्रकारच्या बातम्या यायला लागल्या आणि पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ आणि पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर हे डोनाल्ड ट्रम्प जे अमेरिकेचे प्रेसिडेंट आहेत यांना अनेक वेळा भेटले, अनेक वेगवेगळ्या कारणामुळे. आणि प्रत्येक वेळा त्यांनी सांगितलं की भारत पाकिस्तान युद्ध थांबवण्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचा मोठा हात होता, यामुळे अणुयुद्ध थांबलं आणि यामुळे लाखो लोक जे मारले गेले असते ते थांबले. तर हे युद्ध थांबवल्याकरता डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल प्राइज हे मिळायला पाहिजे. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प करता जोकरचं काम कोण करत आहे तर ते पाकिस्तान करत आहे. वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती ज्या वेळेला मीटिंग होतात, मग ती मीटिंग हमासची असो इतर कुठे असो, पाकिस्तान तिथे जातं आणि डोनाल्ड ट्रम्प यांची स्तुती करायला लागतं. दुर्दैवाने आत्ताच ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये नोबेल प्राइज हे अनाऊन्स करण्यात आलेलं आहे आणि ते नोबेल प्राइज शांततेकरता एक व्हेनेझुला नावाचा जो देश आहे साऊथ अमेरिकेमध्ये, त्यांच्या एका स्त्रीला मिळणार आहे. आणि या स्त्रीनी भारताची स्तुती केलेली आहे की भारत ही एक अत्यंत चांगली डेमोक्रेसी आहे आणि त्यांचा मुलगा आत्ताच भारतामध्ये आला होता आणि त्यांना भारत देश आवडतो. म्हणजे नोबेल प्राइज हे डोनाल्ड ट्रम्प यांना मिळायच्या ऐवजी व्हेनेझुलाच्या एका एक्स पॉलिटिशियनला मिळालेलं आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे अफगाणिस्तान मध्ये एक बगाराम नावाचा एक एअरपोर्ट आहे. हे एक विमानतळ आहे आणि हे एक अत्यंत महत्वाचे असं विमानतळ आहे आणि या विमानतळाचा मोठा वापर करायचे अमेरिका ज्या वेळेला ते अफगाणिस्तानमध्ये होते, कशा करता तर जगाच्या आजूबाजूला जे देश आहेत त्यांच्यावरती लक्ष ठेवण्याकरता. आपण जर नकाशा बघितला तर बगाराम नावाचा जो एअरपोर्ट आहे हा अफगाणिस्तानमध्ये 12,000 फूट एवढ्या उंचीवरती आहे आणि तिथून तुम्हाला इराणवरती लक्ष ठेवता येतं. तिथून तुम्हाला जे CAR म्हणजे सेंट्रल एशियन रिपब्लिकचे जे देश आहे, कझाकिस्तान आहे, किर्गिस्तान आहे, उझबेकिस्तान आहे, तुर्कमेनिस्तान आहे, त्यांच्यावरती लक्ष ठेवता येतं. तुम्हाला रशियावरती काही प्रमाणात लक्ष ठेवता येतं. तुम्हाला जो चीनचा जो एक भाग आहे त्याला शिनजियांग म्हटलं जातं, त्या शिनजियांगवरती लक्ष ठेवता येतं. म्हणजे तो भाग, हे एअरपोर्ट जे आहे हे अत्यंत चांगलं आहे सामरिक लक्ष ठेवण्याकरता इराणवरती, पाकिस्तानवरती, अफगाणिस्तानवरती आणि सेंट्रल एशियन रिपब्लिक्सवरती. आणि आता डोनाल्ड ट्रम्प यांची इच्छा आहे की हे विमानतळ पुन्हा एकदा पाकिस्तानला, पुन्हा एकदा अमेरिकेला मिळावं अफगाणिस्तानकडून आणि अमेरिकेला तिथे आपलं एअरफोर्स उतरवण्याकरता परवानगी मिळावी. ही परवानगी तालिबाननी अफगाणिस्ताननी नाकारली आहे आणि त्यांना भारताने सपोर्ट केलं आहे की तिथे अजिबात डोनाल्ड ट्रम्प हे यायला नको. त्याच्यामुळे असं म्हटलं जातं की एखाद्या वेळा अफगाणिस्तानची इच्छा आहे तर गरज पडली तर भारताने तिथे यावं बगराम एअरपोर्टवरती. ती जायची शक्यता अर्थात भारताला फारच कमी आहे, कारण आपण काही एक जागतिक स्तरावरती लक्ष ठेवत नाही चीनवरती किंवा रशियावरती किंवा याच्यावरती, आणि आपली क्षमता ही कमी असल्यामुळे तिथे जाऊन आपल्याला काही फायदा नाही. फक्त आपण अफगाणिस्तानचा वापर कशाकरता करतो आहे तर एक तर इतर देशांनी त्याचा वापर भारत विरोधात करू नये म्हणून तो एक भाग झाला.
आणि दुसरं, अफगाणिस्ताननी भारताला तिथे असलेले जे मिनरल्स म्हणजे जे खनिज पदार्थ आहेत त्यांच्या एक्स्ट्रॅक्शन करता, खास तर रेअर अर्थ वगैरे त्याकरता सुद्धा परवानगी द्यायला हो म्हटलेलं आहे. तर म्हणजे अफगाणिस्तान सगळ्या पद्धतीने भारताला मदत करतो आहे आणि सगळ्या पद्धतीने पाकिस्तानच्या विरोधात हिंसक कारवाया करतो आहे आणि पाकिस्तानला त्यांनी अक्षरशः गुडघे टेकायला भाग पाडलेला आहे. सध्या तात्पुरता सीज फायर झालेला आहे अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये. तो किती दिवस टिकेल हा एक प्रश्न आहे. परंतु एवढं नक्की की आर्य चाणक्यांनी हजारो वर्षापूर्वी म्हटलं होतं की शत्रूचा शत्रू हा आपला मित्र असतो आणि शत्रूचा शत्रू म्हणजे पाकिस्तानचा शत्रू अफगाणिस्तान आणि तो भारताचा मित्र बनून भारताला मदत करतो आहे. ही भारताकरता अतिशय चांगली बाब आहे. अनेकांचं म्हणणं होतं की अफगाणिस्तानचं जे तालिबान सरकार आहे स्त्री विरोधी आहे, ते जगाचा कायदा मानत नाही, ते दहशतवादी प्रकारचे कृत्य करतात वगैरे. तर अशा अफगाणिस्तानमधल्या तालिबान सरकारशी आपण म्हणजे भारताने संबंध ठेवावे का? तर त्याचं उत्तर थोडक्यात आहे की असं म्हटलं जातं, everything is fair in love and war. म्हणजे प्रेम आणि युद्धामध्ये सगळं फेअर असतं. किंवा जर आपण देशाच्या लेवलला बोलायचं म्हटलं तर राष्ट्रहित सर्वोपरी, म्हणजे आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये भारताचं जे राष्ट्रीय हित आहे त्याचं रक्षण करायला पाहिजे. आज चीन अफगाणिस्तानशी संबंध ठेवून आहे, आज पाकिस्तान अफगाणिस्तानशी संबंध ठेवून आहे, आज अमेरिका अफगाणिस्तानशी संबंध ठेवून आहे, आज सेंट्रल एशियन रिपब्लिकचे जे देश आहेत ते अफगाणिस्तान आणि तालिबानशी संबंध ठेवून आहेत. तर अशा वेळेला आपण का ठेवायचं नाही? आपल्या जर राष्ट्रीय हित जपलं जात असेल चांगल्या पद्धतीने अफगाणिस्तानमध्ये जाऊन, तर ते आपण जपायलाच पाहिजे आणि नेमकं आपण तेच केलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानच्या डिफिकल्टीज या वाढणार आहे आणि पाकिस्तानला मोठा त्रास होणार आहे. आणि आता वेळेच्या अभावी मी फक्त अजून दोन तीनच मोठे मुद्दे मांडीन. सध्या पाकिस्तानची महागाई ही प्रचंड वाढलेली आहे आणि टोमॅटो जवळजवळ 400 रुपये किलो वगैरे झालेले आहेत. आत्ताच काही महिन्यापूर्वी म्हणजे मागच्याच महिन्यामध्ये तो प्रचंड पूर पाकिस्तानमध्ये आला होता, त्याच्यामध्ये पाकिस्तानचं खूप नुकसान झालेलं आहे. जे पाकिस्तानी ऑक्युपाईड जम्मू काश्मीर आहे तिथले लोक पाकिस्तानी सरकारच्या विरोधात निदर्शनं करता आहेत. एवढंच नव्हे तर बलुचिस्तानमध्ये BLA म्हणजे बलुचिस्तान लिबरेशन आर्मी पाकिस्तानच्या विरोधात काम करत आहे. याच्याशिवाय पंजाब पाकिस्तान जो आहे त्याच्यामधली एक संस्था ती पाकिस्तानी गव्हर्नमेंटच्या विरोधात काम करत होती, म्हणून त्यांना आत्ताच पाकिस्तानी सरकारने बॅन केलं आहे. म्हणजे पाकिस्तानमध्ये अंतर्गत सुरक्षेची आव्हानं ही प्रचंड वाढलेली आहे.
आर्थिक अवस्था ही अत्यंत खराब झालेली आहे. परंतु यामुळे पाकिस्तानचे तुकडे होतील का? यामुळे पाकिस्तान भारताच्या विरोधात काम करणं सुरू ठेवणं हे बंद करेल का? तर त्याचं उत्तर आहे नाही. काही तथाकथित तज्ज्ञांनी सांगण्याचा प्रयत्न केला की दिवाळीच्या आधी अफगाणिस्तान म्हणजे पाकिस्तानचे तुकडे होऊ शकतात, पाकिस्तान एक देश म्हणून त्याला बर्बाद केलं जाऊ शकतं, POJK भारतामध्ये येऊ शकतं. हे सगळं बोलणं सोपं आहे, हे ऍक्च्युली होणार नाही. पाकिस्तान एक अतिशय चिकट देश आहे, त्याला चीन कधीही बर्बाद होऊ देणार नाही, त्याला मुस्लिम राष्ट्र जी आहेत ती कधीही त्याला बर्बाद होऊ देणार नाही. आणि पाकिस्तान भारताचे संबंध गेले 75 वर्षापासून आपण बघतो आहे की वेगवेगळ्या सरकारने त्यांच्याशी मित्रता करण्याचा प्रयत्न केला, पण मित्रता होत नाहीये. तर पाकिस्तान विरुद्धची लढाई ही एक लंबी लढाई आहे आणि त्याकरता आपल्याला अनेक वर्ष अजून काम करावं लागेल. पाकिस्तान इतका सहजासहजी सुटणार नाही आहे, तुटणार नाहीये, परंतु आपल्याला आपले प्रयत्न चालूच ठेवावे लागतील. आणि पाकिस्तानला 3 फ्रंट वॉर म्हणजे 3 वेगवेगळ्या सीमांवरती एकाच वेळा लढत ठेवायला आपल्याला त्यांना भागच पाडावं लागेल. आणि पाकिस्तानवरती वेगवेगळ्या पद्धतीने आपण युद्ध, ज्याला मल्टी डोमेन युद्ध म्हटलं जातं, त्याला बहुआयामी युद्ध म्हटलं जातं, ते आपण सुरूच ठेवायला पाहिजे. परंतु पाकिस्तान तुटणार नाहीये आणि पाकिस्तान आपल्याला त्रास देत राहील, परंतु त्याला कसं वटणीवरती आणायचं यामध्ये मदत करण्याकरता अफगाणिस्तान आपल्याला खूप मोठी मदत करणार आहे. तर हे पाकिस्तानचं युद्ध जिंकण्याकरता शेवटचा उपाय असा आहे की जर पाकिस्तानचे 3 तुकडे करता आले तर फार चांगलं होईल. एक तुकडा म्हणजे खैबर पख्तूनख्वा हा अफगाणिस्तानमध्ये सामील होईल, दुसरा तुकडा म्हणजे पाकिस्तानी ऑक्युपाईड जम्मू काश्मीर हा भारताच्या काश्मीरमध्ये सामील होईल आणि बलुचिस्तान नावाचा जो प्रांत आहे तो एक वेगळा देश बनेल. आणि पाकिस्तानमध्ये काय राहील तर सध्याचा जो पाकिस्तानी पंजाबचा जो प्रांत आहे तोच फक्त राहील. तर आशा करूया या दिशेने भारत आपली वाटचाल चालू ठेवेल आणि पाकिस्तानला नंतर वटणीवरती आणेल. मी इथेच थांबतो. जय हिंद.